ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
पुण्यामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे अठ्ठेचाळीसाव्या दीक्षांत समारंभाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं आयोजित केलेल्या दीक्षांत संचलनात एनडीएचे छात्र सहभागी झाले होते. यंदा सतरा महिला कॅडेट्सची पहिली तुकडी प्रबोधिनीमधून उत्तीर्ण झाली असून त्यांचा देखील या संचलनात सहभाग होता. तीन वर्षांच्या खडतर प्रवासानंतर सैन्यदल आणि राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या इतिहासातला मोठा क्षण या निमित्तानं अनुभवायला मिळाला. दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगानं महिलांना प्रबोधिनीमध्ये सहभागी होण्यासाठी परवानगी दिली होती. त्यामुळे प्रबोधिनीत प्रवेश मिळवून उत्तीर्ण झालेल्या या महिला कॅडेट्सच्या तुकडीनं संरक्षण क्षेत्रातल्या महिलांच्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित केलं. या सतरा महिला छात्रांनी संचलनानंतर पुशअप्स मारून आपला आनंद व्यक्त केला. या दीक्षांत संचलनाला मिझोरामचे राज्यपाल जनरल निवृत्त व्ही के सिंग, लष्कराच्या दक्षिण मुख्यालयाचे प्रमुख लेफ्टनंट जनरल धीरज सेठ, एनडीएचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग यांच्यासह विविध लष्करी अधिकारी उपस्थित होते. देशभरातल्या मुलींसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा असून सशस्त्र सैन्य दलात सहभागी होऊन देशसेवा करण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्या सुकन्यांना प्रेरणा देणारा आहे.